नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. डिसेंबर महिन्यात कापूस बाजारभावामध्ये तेजी येणार. कापूस बाजारभाव 10,000 रुपये प्रति क्विंटल होणार. CCI अंतर्गत मोठ्या प्रमाणात खरेदी होणार. सध्याचे महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव पारशिवनी असेल, काटोल कापूस बाजारभाव असेल, समुद्रपूर कापूस बाजारभाव असेल, भद्रावती कापूस बाजारभाव असेल, मानवत कापूस बाजारभाव असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल. महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कापूस मार्केट रेट काय होता? येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये तेजी येणार. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टी आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे कॉटन काउन्सिल ऑफ इंडियातर्फे मोठ्या प्रमाणात आता कापूस खरेदी करण्यास सुरू झालेले आहे. याच्या संदर्भातील लेटेस्ट अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. Cotton market rate today, आजचा कॉटन बाजारभाव, त्याचबरोबर डिसेंबर महिन्यात कॉटन बाजारामध्ये कशी तेजी असणार आहे याविषयीची लेटेस्ट अपडेट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज नवीन बाजारभाव अपडेट बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून अतिवृष्टी झालेली आहे. या अतिवृष्टीनंतर महाराष्ट्रातील खरीपाचं जवळजवळ 14 लाख हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. यात महत्त्वाची जी पिके आहे, सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, मूग असेल, हे सर्व महत्त्वाची पिके आहे. या कापूस बाजारामध्ये आता थोड्या दिवसामध्ये तेजी पाहायला मिळणार आहे. गेल्या काही दिवसात आपण अंदाज जर घेतला, समुद्रपूर मार्केट असेल, कोपरनाका मार्केट असेल, भद्रावती असेल, पारशिवनी असेल, सावनेर असेल, वणी असेल, या सर्व ठिकाणी सरासरी दर 8,000 ते 8,500 रुपयापर्यंत बाजारावर मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये आपण नुकसान जर बघता, 14 लाख हेक्टरचं नुकसान जर बघितलं, यात 20% जरी कापूस आपण कन्सिडर केला तर जवळजवळ मोठ्या प्रमाणात कापसाचं नुकसान आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण महाराष्ट्रातील कापूस हे अतिशय महत्त्वाचं पीक आहे. गुजरातमध्ये सर्वाधिक कापूस पिकवला जातो, त्या खालोखाल महाराष्ट्र 2 नंबरमध्ये 26% एकूण देशाचा पुरवठा कापसाचा महाराष्ट्र करत असतो. महाराष्ट्रातील जवळजवळ 26%तला आपण 20% जरी कापूस खरेदीवरती परिणाम झाला तरी आपले बाजारभाव 20 ते 30% वाढण्याची अपेक्षा आहे. 20% जरी बाजारभावामध्ये आपण वाढ धरली तरी कापूस बाजार जो 8,000 आहे तो बाजारभाव 9,000, 9,500, 10,000 पर्यंत जाण्याची शक्यता आहे. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण का मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी नुकसान झालेलं आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेरच्या मार्केटमध्ये सुद्धा कापसाला, महाराष्ट्रातील कापसाला मोठी मागणी पाहायला मिळत आहे. सरासरी सध्याचा दर जर बघितला 7,000 8,500 पर्यंत बाजारभाव आहे. यात महत्त्वाचं मार्केट अकोला मार्केट असेल, देऊळगाव राजा मार्केट असेल, सिंधी सेलू मार्केट असेल, त्याचबरोबर सोनपेठ मार्केट असेल, इतर महत्त्वाच्या मार्केटमध्ये सुद्धा कापसाचा दर सरासरी 70 ते 85 रुपये आहे. महत्त्वाचं मार्केट वडवणी असेल, भद्रावती असेल, समुद्रपूर असेल, त्याचबरोबर अकोला असेल, त्याचबरोबर बोरगाव सिंधू असेल, सिंधी सेलू असेल, हिंगणघाट असेल, सरासरी 70, 80, 85 रुपयाचा दर सगळीकडे आपल्याला पाहायला मिळत आहे. येत्या काही दिवसामुळे अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालं आहे, या नुकसानीनंतर आता कापसाचा ट्रेंड बदलणार का? कापूस, सोयाबीन, तूर हे एकाच हंगामातील पिके आहे. सोयाबीनच्या बाजारामध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. 6,000, 6,500, 7,000 पर्यंत बाजार गेलेला आहे. आता कापसाला हा वेग येणार का? कापूस खरंच 9,000, 10,000, 11,000 पर्यंत जाणार का? तर कॉटन काउन्सिल ऑफ इंडियातर्फे जे काही आपल्याला बाजारभाव दिसत आहे त्यांनी हमी भावामध्ये कापूस घेणं बंधनकारक आहे. 8,000, 8,500चा बाजारभाव त्या ठिकाणी मिळणार शेतकऱ्यांना अपेक्षित आहे, तरच कापूस परवडणार आहे. कारण मोठ्या प्रमाणात कापसाची यावर्षी नुकसान झालेले आहे. येत्या काही दिवसांमध्ये कापसाचा बाजारभाव हा ट्रेंडिंग असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये सध्या 80-85 रुपयापर्यंत जो कापूस बाजारभाव आहे तो 90, 95 किंवा 100 रुपयापर्यंत सुद्धा जाण्याची भविष्यामध्ये शक्यता नाकारता येणार नाही. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा कापूस अपडेट रेट, कापूस बाजारभाव रोजच्या रोज लाईव्ह आपण मार्केटच्या माध्यमातून जाणून घेत असतो. राज्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग कापूस विक्रीस घेऊन येत आहे. यामध्ये आवक जर बघितली तर आवकमध्ये मोठ्या प्रमाणात इथून पुढे वाढ होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मागणी सुद्धा आहे. पांढरे सोने चमकणार आहे. भारतीय कापसाला जगभरामध्ये सुद्धा चांगली मागणी आहे. अशा परिस्थितीत भारतीय कापूस कितीपर्यंत वाढणार आता हे बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील कापसाचे लेटेस्ट अपडेट रेट असतील, त्याचबरोबर सोयाबीन रेट असतील किंवा इतर तूर रेट असतील, हे आता वाढण्यास सुरुवात झाली आहे. येत्या काही दिवसामध्ये सरासरी कापसाचा बाजारभाव 20% जरी आपण धरला तरी तो बाजारभाव 10,000ला टच होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील कापसाचे लेटेस्ट अपडेटसाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. जर का आपण पर्सेंटेज सांगितलं, गुजरात, महाराष्ट्र, तेलंगणा, राजस्थान आणि कर्नाटक हे 5 जिल्हे महाराष्ट्रातील किंवा देशातील कापसाचे सर्वात महत्त्वाचे जिल्हे आहे. आता नुकसानाचा विचार जर करता महाराष्ट्राच्या बरोबर इतर राज्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं पाहायला मिळतं. अशा परिस्थितीत आता इथून पुढे कापसाचा दर बदलणार का हे बघणं गरजेचं आहे. कापूस बाजारावर लेटेस्टसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.